नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मध्ये उद्या मित्रांनो भिवंडी इताडे येथे मुंबईचं सर्वात मोठं बिंजोडचं भव्य दिव्य असं मैदान होणार आहे. या मैदानासाठी मित्रांनो खूप सारं बक्षीससुद्धा आहेत. तर या मैदानासाठी आपल्याला बहुतेक नंदी आपल्याला बिंजोडताना दिसणार आहेत. मथुर, अर्जुन, सोन्या वर्सेस जीवा, राहुलभाई पाटील यांचा कॉकटेल, प्रधान, लक्षा seven seven two one versus Ladu, Swami versus Bhola Dudki आणि आत्ताच झालेल्या महाराष्ट्र केसरी सोन्या, सुंदर नव्वद सत्तर नव्वद, गुज्जर निशान, रायबा वर्सेस चित्र्या, देवाभाई versus Badal, Shambhu six seven eight, Laksha एक्केचाळीस एक्केचाळीस, पिस्टन वर्सेस फौजी, गुंडाडॉन वर्सेस महिब्या अशी नामांकित नंदी उद्या मित्रांनो येणार आहेत. नाग्या वर्सेस राजा, नखऱ्या वर्सेस बादशाह, सुंदर सागस वर्सेस मार्शल बागड, संजय राजवीर, चिक्या बागे वजीर आणि शंभूसुद्धा बिंजोडला आहेत मित्रांनो. बहुतेक अशी नामांकित नंदी उद्या पळताना दिसणार आहेत. थम्सअप सुंदर, बादल वर्सेस लॉटरी ही देखील बिंजोडची आणि ही कारतूस वर्सेस तुफान शुद्ध ही सुद्धा मोठी मित्रांनो शर्यत जमणार आहे आपल्याला. टायगर सोन्या वर्सेस सुंदर चंद्र्या, अर्जुन वर्सेस मथुर ही सुद्धा शर्यत जमलेली आहे. बजरंग आणि पक्षा आणि पक्षा हा सुद्धा बिंजोडला आहे मित्रांनो. भालगावचा हिऱ्या आणि भुंगा वर्सेस भुत्या ही देखील शर्यत जमलेली आहे. सरदार आणि सिम्बा हे देखील मित्रांनो आपल्याला उद्या इताडे मैदानात बिंजोडला दिसतील. राणा वर्सेस उंबरलीचा रायफल ही सुद्धा शर्यत जमलेली आहे. चॉपर साई वर्सेस महाद्या चिमण्या, सिस्टमवर होंडा वर्सेस राणा, पक्षा आणि मोन्याभाई वर्सेस लक्षा आणि जुल्या, मुंजा सुलतान वर्सेस शंकर वर्सेस जॅक्सन ही सुद्धा बिंजोडची नामांकित जोडीसुद्धा पळताना दिसणार आहे आपल्याला उद्याच्या मैदानात. धन्यवाद.